आम्ही कोणत्याही एका जातीसाठी लढत नाही. महाराष्ट्रात ओबीसी हा मोठा वर्ग आहे असं वक्तव्य chaganbhujbal यांनी केलंय. फडणवीस म्हणाले, ओबीसी हा महा भाजपचा डीएनए आणि ते खरंय असं सुद्धा त्यांनी सांगितलं. मराठ्यांच्या ईडब्ल्यूएस आरक्षणाला आमचा विरोध नाही. मराठ्यांनी सकाळी अर्ज केला की संध्याकाळी कुणबी प्रमाणपत्र मिळतं असं भुजबळ म्हणाले. मराठ्यांना ओबीसी ठरवल्यास ना मराठ्यांना लाभ ना ओबीसींना असं देखील भुजबळांनी यावेळी म्हटलेलं आहे. आता कोर्टात काय निर्णय मिळेल तो आम्ही मान्य करू. जरांगे सातत्यानं माझ्याबद्दल अपशब्द वापरतायत असं भुजबळांनी म्हटलंय.
ई डब्ल्यू एस जे दिलं ते खास मराठा समाज इथे पाटीदार पटेल गुजरातमध्ये, पुढे जाट वगैरे यांना समोर ठेवूनच ते आरक्षण दिलं होतं. आम्ही विरोध केला नाही. तुम्ही जर आलात तर तुमचाही फायदा नाही, यांचाही फायदा नाही. आता बोलताना ते आरक्षणाला धक्का कसा धक्का लागत नाही? अहो, खोटी सर्टिफिकेट जे आहेत घेतायत एका दिवसामध्ये. आता मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो पाहिजे तर तुम्हाला, सकाळी अर्ज केला आणि संध्याकाळी सर्टिफिकेट हातात. यापूर्वीसुद्धा मागच्या ज्या वेळेला असेंब्लीची निवडणूक झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्हाला आमचा ओबीसी आमचा डी एन ए आहे, आणि खरं आहे, साठ सत्तर टक्के ओबीसींनी त्यांना मतदान केलं. मला काय आता कल्पना नाही त्यांना आता त्या मतदानाची किती आवश्यकता आहे की नाही, काय त्यांचं ठरतं आहे, बघतील काय करायचं ते. पण याकडे मी त्यांचं लक्ष मात्र जे आहे वेधू इच्छितो. ही जरांगे जे आहे सुकाळ नेते, हे सातत्याने आमच्या विरुद्ध बोलतात, माझ्याबद्दल जे आहे अपशब्द वापरतात, म्हणून मी त्यांच्या विरुद्ध बोलतो. हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये काय जो निर्णय आम्हाला मिळेल, सगळ्याच ओबीसीचे सुद्धा जे आरक्षण जेव्हा मिळालं सुप्रीम कोर्टापर्यंत लढलेच ना आम्ही. शेवटी नऊ जजेस ज्या सुप्रीम कोर्टात त्यांच्या बेंचने आमच्या बाजूने निर्णय दिला. तर विरोध आम्ही जो आहे आम्ही बाकीचं काय करत नाही, कोणाला शिव्या शाप द्यायच्या नाहीत, आम्हाला काही रस्ता मारामाऱ्या करायच्या नाहीत. उलट आमच्या कार्यकर्त्यांना मारलं जातं. नऊ तो नवनाथ वाघ मारे, त्याच्या त्याची गाडी जाळण्यात आली.